महाशिवरात्रि मुहूर्त आणि पूजाविधी संपूर्ण माहिती. नमस्कार भक्तांनो, आजच्या या पवित्र व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रि दोन हजार सव्वीसची संपूर्ण माहिती, तारीख, महत्त्व, पूजाविधी आणि महाशिवरात्रीची दिव्यकथा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली दिवस मानला जातो. ही रात्र भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहे. या दिवशी शिवतत्व पूर्णतः जागृत होते असे मानले जाते. महाशिवरात्रि दोन हजार सव्वीस साली रविवार पंधरा फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला ही रात्र येते. महाशिवरात्रीच्या संपूर्ण रात्री भगवान शिवाचे अनुयायी त्यांचे आशीर्वाद मागण्यासाठी विशेष प्रार्थना आणि विधी करतात. पूजेसाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे निशिता कालपूजा आणि ती पंधरा फेब्रुवारी रोजी रात्री बारा वाजून नऊ ते बारा वाजून एकोणसाठ पर्यंत असेल. संपूर्ण रात्र चार भागात विभागली जाते, ज्याला प्रहार म्हणतात आणि प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रार्थना वेळा असतात. पहिला प्रहार आहे पंधरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून एकोणीस ते रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटं. दुसरा प्रहार सोळा फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजून सव्वीस ते बारा वाजून चौतीस मिनिटं. तिसरा प्रहार सोळा फेब्रुवारी रोजी पहाटे बारा वाजून चौतीस ते तीन वाजून एक्केचाळीस मिनिटं. चौथा प्रहार सोळा फेब्रुवारी रोजी पहाटे तीन वाजून एक्केचाळीस ते सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं. या दिवशी भाविकांनी उपवास करावा, रात्री जागरण करावे, शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र अर्पण करून भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर पाणी, दूध, दही, मध, तूप यांचा अभिषेक करावा. बेलपत्र अर्पण करून ओम नमः शिवायचा जप करावा. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास आरोग्य, आयुष्य आणि आत्मशांती लाभते असे मानले जाते.
ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके।
पौराणिक कथेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशीच माता पार्वती आणि भगवान शिव यांचा विवाह झाला, म्हणून हा दिवस वैवाहिक जीवनासाठीही अत्यंत शुभ मानला जातो. काही कथांनुसार या दिवशी भगवान शिवानी तांडव नृत्य केले आणि विश्वाची निर्मिती, स्थिती व संहारांचा संदेश दिला. महाशिवरात्री म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग, अज्ञानातून ज्ञानाकडे नेणारी रात्र. या महाशिवरात्री भगवान भोलेनाथ आपल्यावर कृपा करो आणि आपल्या जीवनातील दुःख, भय आणि अडथळे दूर करो. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.